नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय भवर, खेडेगावाकडील शेतकरी चॅनलचा ओनर. मित्रांनो, मी एक 8-10 दिवसापूर्वी एक दगडावर पाणी शोधण्याचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि मी असं ठरवलं की खेडेगावाकडील शेतकरी चॅनल हे बाकीच्या विषयासाठी ते चॅनल चालू ठेवायचं आणि यानंतर जे पाणी रिलेटेड जे व्हिडिओ राहतील माझे, पाणी दुसऱ्याला दाखवलेले किंवा पाणी लागलेले किंवा शेतकऱ्याचे मुलाखत, त्यासाठी मी एक नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. त्याचं नाव आहे जमिनीतील पाणी कसे शोधावे. ह्या नावाने एक नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. ज्या शेतकऱ्याला जमिनीतील पाणी शोधण्याचा छंद आहे, अशा शेतकऱ्यांनी माझं जमिनीतील पाणी कसे शोधावे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. यानंतर मी जास्त करून पाणी रिलेटेडचे जे व्हिडिओ असतील ते मी त्या चॅनलवर यानंतर अपलोड करणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.